आपल्या सर्वांच्या साक्षीनं ज्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला ते या भागाचं तरुण नेतृत्व, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उमरी पंचायत समितीचे माजी सभापती शिरीष गोरठेकर, जिल्हा बँकेचे संचालक कैलास गोरठेकर, आमचे परिवाराचे ज्येष्ठ ॲडव्होकेट भाऊसाहेब गोरठेकर, सुभाषरावजी गोरठेकर, दासराव गोरठेकर, दुसरे आमचे ज्येष्ठ सहकारी राम पाटील बन्नाळीकर, राष्ट्रवादीचे प्रदेश सचिव सरचिटणीस दिलीपरावजी बरबडेकर, प्रदेशाचे सरचिटणीस प्रवीण पाटील चिखलीकर, राहुल भैया आंबर्डे, नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष प्रवीणजी सारडा,
गेला रे मला मार.
कैलासवासी विनायकरावजी कुलकर्णी यांचे चिरंजीव वैभव कुलकर्णी, दुसरे आमचे ज्येष्ठ सहकारी मंगलवार सावकार गणेशरावजी गाडे, बालाजीराव जाधव, आनंदरावजी येलमगुंडे, सदाशिवराव पपुलवार, सुधाकररावजी देशमुख, माजी नगराध्यक्षा खांडरेताई, आमचे शहराचे उपाध्यक्ष साबेर चौधरी, महिलाच्या अध्यक्षा सुनंदाताई जोगदंड, सुरेखाताई पाटील, युवकचे अध्यक्ष स्वप्नील इंगळे, प्रदेशाचे उपाध्यक्ष कन्हैया कदम, करपुडे पाटील, आत्ताच ज्यांनी प्रवेश केला ते आमचे तरुण सहकारी किनवटचे सचिन नाईक, अमितजी राठोड.
ओ दादा, ओ दादा,
आता अनेक मान्यवरांची नावं या ठिकाणी घेता येतील, ती सर्व मंचावरील मान्यवर.
थोडं पुढे सरका, इकडं सरका नाही पूर्ण स्टँड स्टँड सरका
पाऊस रात्री एवढा मोठा झाला असतानाही केवळ आदरणीय दादांच्या आणि गोरठेकर कुटुंबियाच्या प्रेमाखातर आलेली सर्व जनता जनार्दन मायबाप,
मला काय देणे घेणं कोणी असलं तरी
पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू,
मला सांगा ना तुम्ही डायरेक्ट,
शिरीषचा आणि कैलासचा प्रवेश
नाही तर का मारले असते
आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी जमलेला हा जनसमुदाय, ते कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर, कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकर, कैलासवासी बाबा पाटील बन्नाळीकर यांच्या कुटुंबानं जे नातं या तालुक्यात निर्माण केले त्याची पावती आहे असं म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही.
कार्यक्रमाचं पूर्वनियोजन करण्याच्या संदर्भात मी बैठकीला आलो आणि मला फक्त पाच तास उशीर झाला यायला, तरी दोन हजार कार्यकर्ते पाच तास उशिरा, नागनाथराव नाव घ्यायचं राहिलं बरं का, पाच तास उशिरापर्यंत इथं कार्यकर्ते थांबले. ही जी कार्यकर्त्याची फळी गोरठेकर कुटुंबाने निर्माण केली, मला असं वाटतं की अख्ख्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची फळी दुसरं कोणी निर्माण करू शकत नाही. आता सत्कार करताना सगळे जण दादाच्या पाया पडत होते आणि दादा सांगत होते की पाया पडू नका, दादांना पाया पडलेलं आवडत नाही, पण आमच्या इथं पाया पडलं नाही तर आम्ही त्याच्या चेहऱ्याकडे बघतो, वयाचं सुद्धा आम्ही भान ठेवत नाही. आणि असं राजकारण आमच्या इथं चाललंय म्हणून सगळेजण दादा तुमच्या पाया पडायचा प्रयत्न करत होते, याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही. अनेक गोष्टीच्या संदर्भात बोलता येईल. काल दिवाळी झाली, आज दादा आले आणि अशा चांगल्या शुभ मुहूर्तावर आपल्याला कोणाला काही बोलायचं नाही आणि ही आपली संस्कृती पण नाही. पण शिरीषने दोन चार गोष्टीचा उल्लेख केला की अर्धवट राहिलेल्या कॅनलचं काम ते पूर्ण झालं पाहिजे, ही कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकरांची इच्छा होती. मला अनेक वेळेस बापूसाहेब सांगायचे, बापूसाहेबांचे माझे संबंध अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. नवाब मलिक साहेब, मी आणि बापूसाहेब बापूसाहेबांच्या शेवटच्या श्वासापर्यंत सख्या भावाप्रमाणे वागलो आलो. मी सातत्यानं त्यांना मोठं भाऊ म्हणून त्यांचं मार्गदर्शन घेतो. एक गोरठेकर कुटुंबाची व्याख्या या जिल्ह्यातलं नॉन करप्ट कुटुंब म्हणून बाबासाहेब देशमुख आणि बापूसाहेब देशमुख गोरठेकरांकडे बघितल्या जातं. आपल्याला आठवण असेल, माहीत असेल, कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबांवर जेव्हा अविश्वास आणायचा प्रयत्न झाला त्यावेळेस आदरणीय कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर हे आमदार होते. ते व्हीलचेअरवर राहायचे आणि ज्या मंडळींनी अविश्वास आणला ती मंडळी कैलासवासी बाबासाहेब देशमुखांकडे गेली आणि त्याने सांगितलं, तुम्हाला काय पाहिजे?
ते सांगा, परंतु तुमचं एक मत मला मिळालं पाहिजे. आदरणीय बाबासाहेबांनी सांगितलं की आधी रूमच्या बाहेर येऊन मला बोला आणि मला रूममध्ये बोलायची आवश्यकता नाही. मी केवळ विलासराव देशमुख राहिले पाहिजे यांच्यासाठी त्यांना समर्थन देतोय. त्यानंतर विलासराव देशमुख साहेबांनी आठ नऊ अपक्ष आमदारांना मंत्री केलं. त्यावेळेस बाबासाहेब देशमुखांना सांगितलं की बापूसाहेबांना मी कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद आणि एक महामंडळ देईल. तेव्हा बाबासाहेब म्हणाले की मी लाच घ्यायसाठी तुम्हाला मत दिलं नाही, माझा माणूस जिवंत राहिला पाहिजे याच्यासाठी मी मत दिलं. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर दादा म्हणले तुझ्या पोराला करतो, मी लोटांगण घालीत कुठपर्यंत जातो. ती अवस्था आहे. हा स्वाभिमान बाबासाहेबांनी बापूसाहेबांनी जपला आणि त्याच कुटुंबातले त्यांची चिरंजीव, त्यांचे भाऊ हे सगळेजण आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. दादा, त्या काळामध्ये कॅनलच्या कामाला आपणच मंजुरी दिली. आता काय सात आठ किलोमीटरचं काम शिल्लक आहे, त्या कामाला देखील आपण मंजुरी द्यावी अशा पद्धतीची शिरीषची मागणी आहे, सर्व जनतेची मागणी आहे आणि ती पूर्ण पूर्ण करा अशा पद्धतीचा आशीर्वाद मला नक्की आहे. रेल्वेच्या संदर्भाने आपण उल्लेख केला. मी पाच पाच वर्ष आपल्या आशीर्वादानं खासदार होतो. माहितीच्या अधिकारात मिळेल ती सगळी माहिती आता प्राप्त होऊ शकते. पाच वर्ष खासदार म्हणून जे काम केलं, नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस तीस वर्ष कुठलाच खासदार करू शकला नाही एवढं काम प्रताप पाटलांनी पाच वर्षात केलं. नांदेडवरनं चाळीस बेचाळीस रेल्वे गाड्या धावत होत्या, आज नांदेडवरनं बहात्तर रेल्वे गाड्या धावत आहेत. नांदेडवरनं मुंबईला स्वतंत्र गाडी नव्हती, नांदेडवरनं दिल्लीला स्वतंत्र गाडी नव्हती, नांदेडवरनं पुण्याला स्वतंत्र गाडी नव्हती. त्या तिन्ही गाड्या माझ्या काळात सुरू झाल्या आणि मी त्या गाडीला झेंडा दाखवायचं काम केलेलं आहे. केवळ एवढंच नाही, धर्माबाद असेल, उमरी असेल, मुदखेड असेल, नांदेड असेल आणि भोकर असेल, इथले रेल्वे स्टेशन नव्यानं बांधण्यासाठीचा प्रस्ताव केला आणि माझे मित्र अशोकरावच्या उपस्थितीत भोकरच्या रेल्वे स्टेशनचं भूमिपूजन माझ्या हस्ते झालं. आज दोनशे चौऱ्याऐंशी कोटीचं रेल्वे स्टेशन नांदेडला होणार आहे. वेळ लागतो.
आता मी खासदार नसल्यामुळे कदाचित नारळ फोडायला मला बोलवणार नाही कोणी, पण नारळ फोडायसाठी नाही तर एक मोठ्याचं लेकरू काय करू शकते आणि गरीबाचं लेकरू काय करू शकते हे दाखवण्याचा प्रयत्न पाच वर्षाच्या खासदारकीच्या काळात मी केला. मी निवडणूक का हरली याच्या खोलामध्ये नवाबभाई मी जाणार नाही. माझ्या मित्राचा जर प्रवेश झाला नसता तर मी शंभर टक्के लोकसभेत गेलो असतो, पण माझ्या नशिबात नव्हते. माझ्या आणि दादाच्या नेतृत्वामध्ये कंधार लोह्यामध्ये उभा राहिलो आणि तिथल्या जनता जनार्दन मायबापांनी मला निवडून दिलं. ते उपकार मी जनतेचे कधी विसरू शकत नाही. माझा विधानसभेचा मतदारसंघ या मतदारसंघात नसतानाही आपण लोकसभेमध्ये मला पाठवलं. मी रेल्वेच्याच कामाचा उल्लेख का केला, अनेक कामाचा उल्लेख करू शकलो, पण शिरीषने जे रेल्वेच्या उड्डाणपुलाची मागणी केली, आता सरकारचाच निर्णय झालाय की गेट मुक्त भारत करायचा. त्याच्यामुळं उद्या येऊन कोणी म्हणेल की आम्ही हे केलंय, तर हे दादा वर पण बोलतील आणि निश्चितपणानं त्या योजनेमध्ये आपल्या दोन्ही पुलाचा समावेश केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आता मला बोललं की माझ्यावर सध्या फार जोरात आहे, लोकलच्या मीडियामध्ये प्रताप पाटलाशिवाय दुसरं कोणावर टीका नाही. जिथं माझी मुलगी जिल्हा परिषदेला उभा टाकणार आहे तिथं काल हेलिकॉप्टर उतरलं, जिथं माझा मुलगा उभा टाकणार आहे हे आम्हाला नवीन नाही हेलिकॉप्टर उतरायचं. माणसं जमत नाहीत म्हणून हेलिकॉप्टर उतरायचं वेगळं आणि वेळेची बचत म्हणून हेलिकॉप्टर नाही येणार याच्यात फरक आहे. आणि मला काय या नवीन गोष्टी नाही. का मिरच्या लागल्या, मी काय चुकीचं बोललो? मी एवढंच म्हणालो की मांजरा परिवाराने एकतीसशे पन्नास रुपये भाव दिला, अशोकरावांनी एकतीसशे एकावन्न भाव द्यावा, लोक स्वागत करतील. चुकीचं बोललो का? ती टीका झाली का? ते म्हणले हे कारखाने चलू शकत नाही. आम्ही चलू शकत नाही, पण कैलासवासी लक्ष्मणराव हास्यकरांनी कर्जमुक्त केलेला कारखाना माझे मित्र अशोकरावांनी ताब्यात घेतला आणि जास्त काही नाही त्याच्यावर दोनशे कोटीचं कर्ज केलं. तो कारखाना दुसऱ्याला विकला. आता तो कारखाना सुरळीत चालू आहे. मी अशोकरावांना म्हणालो, तुम्ही एकतीसशे पन्नास भाव देऊ शकत नसाल तर मला काय हरकत नाही, मी तुमच्या कारखान्याचा सभासद आहे, पण कारखान्याची स्थिती लोकांच्या समोर सांगा.
अरे अशोकराव एवढा बहादर माणूस ह्या महारा नांदेड जिल्ह्यात जन्मू शकत नाही. पन्नास कोटीचा कारखाना पाचशे कोटीवर कसं न्यावं हे त्यांनाच माहिती. आमच्यासारख्या येड्या गबाळ्या माणसाने एखादी सोसायटी तोट्यात आणली, दादा त्याच्यावर रागात येतात. तुम्हाला तुमच्या संस्थेचं माहीत नाही का? तुम्हाला हित पाहता येत नाही का? पण मी तेच म्हणलं की बाबा शंकरराव चव्हाण साहेबांच्या आशीर्वादानं साठ कोटी भाऊराव चव्हाण उभा राहिला, मग आज चारशे कोटी तोट्यात कसं आहे त्याचा खुलासा करा. आमचं ऑब्जेक्शन नाही का, टीका आहे का? कारखान्याच्या सभासदानं कारखान्याविषयी बोलणं हे काही टीका नाही. पण एवढ्या मिरच्या लागल्या की सात आठ माणसं मिरच्या तोडायलाच लागले. ही अवस्था जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आणि ह्या अवस्थेतून आपल्याला बाजूला सरकून राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एकचा पक्ष या जिल्ह्यामध्ये करायचा आहे हे तुम्हाला सांगणार आहे. अजय गोष्ट खरी आहे. दादांच्या नेतृत्वामध्ये मी राष्ट्रवादीत आलो. विधानसभेची निवडणूक शेवटच्या दोन दिवसामध्ये मला दादाने एबी फॉर्म दिला. एक दिवस अगोदर मी भारतीय जनता पक्षाचा प्रवेश करत होतो. आता तुम्हालाही माहीत आहे की माझ्यासाठी काही पक्षाचा प्रवेश नवीन आहे का? या नांदेड जिल्ह्यात सगळ्यात जास्त पक्ष बदलणारा मीच बहादर आहे. जेवढे पक्ष कोणी बदलू शकत नाही, बदलला तर निवडून येत नाही. आणि मी पक्ष बदलला, कोणाला घाबरून बदलला नाही. अनेक लोक पक्ष घाबरून बदलतात. आता हे का टीका झाली का? आपण पक्ष का बदलला हे सांगण्याची दानत लोकांत बदलला जरूर, पण अनेकांनी माझा प्रयोग करायचा प्रयत्न केला, पण लोकांना कळालं की हे पक्ष का बदलला. त्या खोलामध्ये मी आधीच जाणार नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, आमदार झालो. दादांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला, मला जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली आणि मी आज स्वाभिमानानं सांगतो की सगळ्यात जास्त प्रवेश नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे झाले आणि आदरणीय दादांचा हा चौथा दौरा आहे. मोहन हंबर्डे आले, माजी आमदार अविनाशरावजी घाटे आले, माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर आले, माजी आमदार सुभाषरावजी सामने आले, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्ण आले, तिकडे जिल्हा परिषदचे माजी सभापती गोजेगावकर आले, होटाळकर आले, रावणगावकर आले, कितीतरी प्रवेश झाले. आणि आज आम्हाला ज्याची प्रतीक्षा होती ते गोरठेकर घराणेही आज आलं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आली तुम्हाला. मला माहिती आहे की उमरी धर्माबाद भोकर हा गोरठेकर घराण्याचा बालेकिल्ला असलेला भाग. आजही गोरठेकर घराण्याला मानणारा वर्ग खूप मोठा आहे.
ही जी पुण्याई गोरठेकरांनी कमवली, शिरीष तुम्हाला कैलासला आणि सगळ्याला हे टिकून ठेवायचं आहे. तुमच्यावर लोकांचं प्रेम आहे. उगाच एका दिवसामध्ये लोक एवढे येत नाही. तीन वाजेपर्यंत पाऊस होता तरी लोकांना दादाची सवय माहीत झाली. दादा तुमचं जे बीडचं उद्घाटन सकाळी साडेसहाचं खूप गाजलं. लोक म्हणायला लागले दादा दहा, आम्ही त्यांना भाषणा देऊन सांगितलं होतं दादाला दहाला येणार. लोक म्हणजे दादा दहाला येतील आणि आपण अकराला गेलं तर काही उपयोग होणार नाही. हे जिल्ह्यातलं आमच्या जनतेला माहीत झालंय की दादा वेळेचे कसे पक्के आहेत. म्हणून दादावर प्रेम करणारी ही सगळी मंडळी निश्चितपणाने या तालुक्यातली आहे. अनेक वर्ष बापूसाहेबांनी राष्ट्रवादीचं नेतृत्व केलं. आजही शिरीषनं सांगितलं की आम्ही कुठंच गेलो नाही. ठीक आहे, घर वापशी आहे, तुम्ही तर आणखी पक्ष बदलले नाहीत माझ्यासारखे, परंतु तुम्ही आलात, तुम्हाला दादांचा आशीर्वाद नक्की मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री आहे, आजपर्यंतची इथली परंपरा आहे की सतरा पैकी सतरा जागा बापूसाहेब ज्याला उभा करतील त्याला निवडून द्यायचं. आता वीस झाले, एकवीस झाले अध्यक्षाला धरून, आत्ताही एकवीसच्या एकवीस जागा त्या राष्ट्रवादी काँग्रेस जिंकल्याशिवाय राहणार नाही. वैभव, तुम्ही राम पाटील सगळेजण एकत्रित राहा. धर्माबाद नगरपालिका सुद्धा ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही. आमची जी काही ताकद असेल, आमचा जो कोणी ऐकणार असेल, ती पूर्ण ताकद तुमच्या पाठीमागे शंभर टक्के आम्ही उभा करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहोत. जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. आमच्या इथे एक नेहमी असं घडते, नवाब मलिक साहेब, शरद जोशी साहेबांच्या संघटनेमध्ये काम करणारे कोणी संघटनेचे कार्यकर्ते असतील तर ते नेहमी सांगायचे की एक दाणा पेरून एका दाण्याचे हजार दाणे करणारा बळीराजा आमचा आहे, म्हणायचे ना. आणि आपणही करायचं. आमच्या इथं जिल्ह्यात वेगळी प्रथा आहे, निवडणुकीत एक रुपया पेरायचा, निवडणूक झाली की हजार रुपये काढायचे. पाच वर्ष कोणाची भेट नाही. तुम्ही इमानदारीने सांगा, गेल्या गेल्या कोणाची भेट होते का नांदेडला? उगा हात वर करा, खरं असेल तर. आधी चेल्याच्या पाट्याला, मग पियेला, पियेने झोपले साहेब, गोळ्याच खायले, पुन्हाच येणार आहे. आमदार कसा असावा, खासदार कसा असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा, गेल्याबरोबर त्याची भेट झाली पाहिजे. मलाही तुम्ही अनेक वेळेस खासदार असताना फोन केले, आत्ताही करता. अर्ध्या रात्री आम्ही तुमचा फोन उचलतो. माझी तर काय, मी गरीब घरचा असल्यामुळे माझी तर कंडिशन अशी आहे, मला एक फोन आला दादा रात्री अडीच वाजता खासदार असताना, ते म्हणला साहेब कुठे आहे? म्हणलं दिल्लीला आहे. नाही दिल्लीला कुठे आहे? म्हणलं घरी आहे. काय करायला म्हणलं? आता म्हणलं अडीच वाजता काय करणार आहे, तू का फोन केला? उगा केलो म्हणला तुम्ही कुठे आहेत बघायला. आता त्याची रात्र झालीच नव्हती. असाही फोन आम्ही घेतो, कारण आमच्या फोनमुळं काही घटना घडली, कोणाला जीवदान मिळू शकते, काही मदत होऊ शकते, ही भावना त्याच्या मागची आमची आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्याला हात जोडून विनंती आहे. ते आता शिरीष बोलताना अतिशय भावूक झाला आणि तो बोलताना त्याच्या डोळ्यात अश्रू येत होते. हे दोन्ही पोरं तुम्हाला सांभाळायचे. माझ्यासारखा कार्यकर्ता आज एक दिवस उमरीत येईल, एक दिवस धर्माबादला येईल, पुन्हा येणार नाही. हे कुटुंब तुमच्या सुखादुखामध्ये राहणारं कुटुंब आहे. आणि ज्या पद्धतीने आदरणीय बाबासाहेबांना, आदरणीय बापूसाहेबांना आशीर्वाद दिला, त्याच पद्धतीचा आशीर्वाद या पोरांना द्या, एवढी आग्रहाची विनंती करतो. आणि दादांचं नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी स्वागत करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.